हॅलो गाईज, तर आज आपण एक नवीन क्विज गेम खेळणार आहोत आणि गणपती बाप्पाच्या संबंधित काही प्रश्न आम्ही तुम्हाला विचारणार आहोत. आणि जर का तुम्हाला त्या प्रश्नांचं उत्तर येत असेल तर आधी तुम्हाला क्लॅप करायचं आहे, मग आम्ही सांगणार की कोणी पहिले क्लॅप केली, मग तो उत्तर देईल. जर का त्याला ते उत्तर येत नसेल तर तो प्रश्न दुसऱ्याकडे पास केला जाईल. ठीक आहे, let's start.
पहिला प्रश्न आहे, गणपती बाप्पाची कोणतीही 5 नावं सांगा.
प्रथम नाव वक्रतुंड, दुसरे एकदंत,
बल्लाळेश्वर,
लंबोदर, वरदविनायक,
गणेश,
लंबोदर, मोरेश्वर, चिंतामणी, प्रथमेश,
गजवक्र, कृष्ण पिंगाक्ष,
गजानन, हेरंब.
अष्टविनायकांच्या ठिकाणांची नावं सांगा.
हिंट वगैरे काय असं आहे का?
नेपाळ,
बल्लाळेश्वर, महाबळेश्वर, महड, रांजणगाव, बस एवढंच माहिती.
महाबळेश्वर,
पाली अच्छा, बल्लाळेश्वर पाली आहे.
झालं बल्लाळेश्वर.
महडचा वरद विनायक, पालीचा महागणपती, बल्लाळेश्वर,
थेऊर, लेण्याद्री,
येऊर नाहीये का? पाली एक आहे, महडचा गणपती आहे, त्याच्यानंतर पास.
नाही कळतं ना तुला, येते ना?
सुख करता दुःख हरता ही आरती कोणी लिहिली आहे?
आरतीमध्येच उत्तर आहे.
कामनापूर्ती.
रामदास स्वामी.
अरे
ओके.
समर्थ रामदास.
समर्थ रामदास.
समर्थ रामदास स्वामी.
रामदास स्वामी.
रामदास स्वामी. हा, सॉरी.
लालबागचा राजा कोणत्या वर्षी स्थापन झाला?
1963.
हा, मी सांगतो, मी गेस करतो. 1930.
मला वाटतं 1935च्या आसपास.
1939 पण असू शकतो.
1937.
1934.
बरोबर.
डेंजर.
34, 1934.
गणपतीच्या संबंधित कुठल्याही 3 मूवीजची नावं सांगा.
माय फ्रेंड गणेशा, लालबागचा राजा, अष्टविनायक.
नवरा माझा नवसाचा, Morya, Ashtavinayak.
My friend Ganesha, my friend Ganesha 2, Bal Ganesha.
Part 1 part 2 कसं चालणार चिठी?
अरे डोक्यानी खेळ रे.
Bal Ganesha, my friend Ganesha, Bal Ganesha 3, खूप सारे सिक्वल्स झाले त्याचे.
My friend Ganesha,
Bal Ganesh, oh my friend Ganesha, झेंडा, झेंडा पण गणपतीवरच.
झेंडा.
सचिन पिळगावकरचा पिक्चर आहे नवरा माझा नवसाचा.
अष्टविनायक, नवरा माझा नवसाचा, श्री गणेश.
अध्यक्ष महोदय चुकतायत तुम्ही. बाल गणेश.
बाल गणेश.
आता मी तुम्हाला खूप फेमस गाणं सांगणार आहे. त्याच्या पहिल्या 2 ओळी मी सांगणार आहे आणि पुढच्या 2 ओळी तुम्हाला पूर्ण करायच्या आहेत. गाणं आहे, अशी चिक्क मोत्याची माळ होती ग 30 तोळ्याची ग.
काळ
30 तोळ्याची
जसा गणपतीचा गोंडा
चौरंगी लाल बा,
जसा गणपतीचा गोंडा
लाल बावटा ग.
पुढचं गाणं आहे सनईचा सूर कसा वाऱ्याने धरला, ढगांचा ढोल घुमू लागला.
पार्वतीच्या बाळा लूजर.
देवा श्री गणेशा, देवा श्री गणेशा.
Stop it. Get some help.
ढगांचा ढोल घुमू लागला.
चा सूर कसा वाऱ्याने धरला,
ढगाचा ढोल घुमू लागला.
फुलांचा ताशा कसा कडकड कडाडला, पाऊस फुलांचा वर्षाव सुरू झाला.
स्वागताला.
पुढचा प्रश्न आहे, बाप्पाच्या भावाचं नाव काय?
कार्तिकेय. कार्तिकेय.
थांब थांब, अरे यार,
कार्तिकेय.
प्रेशर मध्ये मी. ए थांब थांब, मला वेळ पाहिजे.
कार्तिकेय.
गणपती बाप्पाच्या वाहनाचं नाव काय?
मुषक. मुषक.
उंदीर. मूषक.
मूषक. हा,
अरे मी मुंदीर बोललो, मूषक आणि उंदीर म्हणताना.
उंदीर.
मूषक मूषक.
मूषक.
उंदीर.
मूषक मूषक.
हा शेवटचा प्रश्न आहे. गणपती बाप्पा बोलल्यानंतर मोरया का म्हणतात? जर या प्रश्नाचं योग्य उत्तर तुम्हाला माहीत असेल तर तुम्ही आम्हाला कमेंट करून सांगा.
हा, मारा मारा.
कारण
कर ना कर. म्हणजे मोरया म्हणजे पुन्हा या.
मोर या, मोरया म्हणजे पुढच्या वर्षी लवकर या.
मोरया असं ते मला असं वाटतं की बोल ना, मीच बोलतो सगळं. एक कमेंट करा आणि नक्की करा, कारण खरंच नाही माहिती यार असं.
मला जेवढं मी ऐकलंय, एक कोणतरी साधू टाईप असे होते, त्यांचं नाव मौर्य काहीतरी नाव होतं, तर ते जास्त ते भक्त होते.
कारण मोरया आहे ना गोसावींचं हे होतं आणि ते मोरया जय जयकारासाठी वगैरे म्हणजे असंच काहीतरी स्टोरी आहे.
मोरया गोसावी यांनी गणपती बाप्पांना शोधून आणलं होतं, म्हणून त्यांना आशीर्वाद म्हणून त्यांचं नाव दिलं जातं, म्हणून गणपती बाप्पा मोरया म्हणतात.
बा देवा गणपती गजानना महाराजा, 12 गावच्या 12 वेशीच्या 12 वैवाटीच्या महाराजा. आज आमचा ह्या जबरी खबरीचा चॅनल असा, त्या चॅनलमध्ये जो आम्ही कंटेंट देत असाव तो कंटेंट सगळ्या प्रेक्षकांका आवडू दे रे महाराजा. त्याचप्रमाणे आमच्या या चॅनलला जास्तीत जास्त सबस्क्रायबर लाभू देत रे महाराजा. आणि तसेच आम्ही तुमका ह्यापेक्षाही जास्त चांगले चांगले कंटेंट पुरवू दे रे महाराजा. त्याचप्रमाणे आमच्या सगळ्या प्रेक्षकांका चांगली बुद्धी सुबुद्धी आणि चांगलं निरोगी आरोग्य आणि आयुष्य लाभू दे रे महाराजा.
गणपती बाप्पा
मोरया, मंगल मूर्ती मोरया.